नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे चालू आहे माझी जी केस आहेत ती स्ट्रेट करायचं. तर झालं असं की आज मला ना स्पा करायला जायचं होतं. हेअर स्पा खूप दिवसांचा करायचा होता, पण म्हटलं की आज करेल. तर आज आहे तेवीस सप्टेंबर, म्हणजे आज आहे माझा बड्डे. तर मी बड्डेसाठी थांबले होते की बड्डेला करेल असं म्हणून, पण काही कारणामुळे नाही जमलं मला करायला. मग शेवटी आत्ता चार वाजले संध्याकाळचे. म्हटलं काहीतरी केलं पाहिजे, कारण संध्याकाळी मग थोडासा प्लॅन होता बाहेर वगैरे जायचा. म्हटलं मग बड्डेच्या दिवशी तरी ॲटलिस्ट व्यवस्थित दिसावं म्हणून मग म्हटलं चला स्पा करायला तर वेळ नाही मिळाला, तर एक काम करूयात, आपण घरीच हेअर स्ट्रेट करूयात. तर माझ्याकडे स्ट्रेटनिंग मशीन आहे, हिला साधारण आता दोन ते तीन वर्ष झालं असेल. यांना यांच्याकडनंच मी घेतलं होतं माझ्या एका आमच्या एका ॲनिव्हर्सरीला गिफ्ट. तर छान आहे स्ट्रेटनिंग मशीन, पण माझी केस ना जरा जास्तीच करली आहेत, तर थोडासा त्रास होतो त्यामुळे. तर मग त्यासाठी मी पहिलं मग आधी हो करू की नाही करू की नाही असा विचार करत होते, पण म्हटलं चार वाजता चला घेऊयातच करायला, थोडंसं मॅनेजेबल होतील केस असा विचार केला. नाही तर मग खूप असे करली असले. आणि आज ना मी शॅम्पू वगैरे केला होता, पण त्याला बाकीचं असं काही लावलं नव्हतं की जे मी कर्लअपचे प्रोडक्ट्स वापरते ना ते वापरले नव्हते, का तर मला स्पा करायचा होता म्हणून. त्यामुळं त्याला स्ट्रेटनिंग करणं गरजेचं होतं. जर कर्लअपचे प्रो प्रोडक्ट वापरले तर ते ते छान असे हेल्दी कर्ल दिसतात, मग असं काही वाटत नाही करावं म्हणून. आणि सगळ्यात मेन गोष्ट, मी ना आत्ता जे स्ट्रेटनिंग करते ते जवळपास दीड मै दीड वर्षांनी करते. गेल्या वर्षी आमच्या ॲनिव्हर्सरीला मी हेअर स्ट्रेटनिंग हेअर स्ट्रेटनिंग केली होती, त्यानंतर केलंच नाही. आणि माझ्याकडे हीटिंग स्प्रे नाही आहे, त्याच्यामुळं मग मी नव्हते करत, पण आत्ता माझ्याकडे काही ऑप्शन नव्हता, मग मला हेअर स्ट्रेटनिंग करावं लागलं. आणि इथे ना व्यवस्थित असं दिसत नव्हतं, जर मी मिररची लाईट चालू केली तर व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत होतं, पण मग मला मिररमध्ये नीट दिसत नव्हतं. आणि मिररची लाईट बंद केली तर व्हिडिओमध्ये नीट दिसत नव्हतं. पण म्हटलं ठीक आहे चला ॲडजस्ट करूयात थोडंसं. मग मी छान असे केस विंचरून घेतले. माझी आधी स्ट्रेटनिंग मशीन व्यवस्थित तापली नव्हती, हीट झाली नव्हती. मग ते एकदा छान अशी हीट झाले की छान असे केस स्ट्रेट होतात. पण काय आहे, माझे केस थोडेसे दात दाट पण आहेत आणि कर्ली पण आहेत, तर त्यांना करायला वेळ लागतो. जर कोणाची मदत असते तर ही गोष्ट लवकर होते, पण इथे मदत नाही आहे. एकटीला करायचं तर थोडासा वेळ लागतो. थोडासा म्हणजे मला जवळपास दीड ते पावणे दोन तास लागले हे केस स्ट्रेट करायला. पण तुम्ही ते फरक पाहू शकता की माझी एक साईड कशी दिसते आणि एक साईड कशी दिसते आणि लेंथमध्येही किती फरक पडतो हे स्ट्रेट केल्यावर. लेंथही माझी बरीचशी चांगली वाढली अशी दिसत होती जेव्हा मी स्ट्रेट केले तेव्हा. तर दोन्ही केसातला फरक बघून मला पुन्हा असं वाटत होतं की मी हेअर स्ट्रेटनिंग किंवा नाही का स्मूथनिंग करून घ्यावं, कारण मी याच्या आधीही एकदा केलं होतं नवन्य व्हायच्या आधी, तर तेव्हाही छान असे लांब झाले होते केस, पण नंतर ते थोडेसे खराब होतात तर मी ते पूर्णच कट केले. इथे दीड पावणे दोन तासानंतर माझे पूर्ण हेअर्स जे आहेत ते छान असे स्ट्रेट करून झाले होते. खूप भारी वाटत होतं असे स्ट्रेट हेअर पाहिले ना की खूप छान वाटतं. तर फायनली माझं हे सगळं करून झालं, तरी ते असे प्रॉपर एकदम व्यवस्थित झाले नव्हते, कारण खूप गरम व्हायला लागलं होतं नंतर. तर मग मी पटपट पटपट तसंच करून घेतलं. आणि त्याला मी भरपूर असं सिरम लावून घेते, ज्याने हे छान असे दिसतील, नाहीतर ड्राय दिसतात त्यामुळे. आणि थोडंसं इथे माझी बडबडही चालू होती. तर किती छान लेंथ दिसतीये, भारी वाटत होतं. तर मग मी पटपट आवरलं तर आणि तुम्ही इथे पाहू शकता की खरंच मला खूप भारी वाटतं असं. तर त्यानंतर मग मी आवरून घेतलं आणि चहा करायला घेतला. तर सध्या आम्ही गुळाचा चहा पितोय. काही फरक असा वाटत नाही गुळाच्या चहामध्ये, अगदी छान लागतो. जसं की आपला साखरेचा लागतो ना तसाच, असं काही वाटत नाही की हा गुळाचा आहे वगैरे म्हणून. तर मग मी ते चहाची तयारी करत होते. सा पावणे सहा वगैरे होत आले होते. तर त्यात विलायचीही टाकली, ज्याने टेस्ट अजून छान येते. विलायची टाकल्यावर कळतही नाही त्यात विलायची टाकल्याची वेगळी टेस्ट नाही लागत. आणि मेन म्हणजे तो गुळाचा चहा आहे हे कळत नाही विलायची टाकल्यावर. त्याचबरोबर मी ते दूधही गरम करून घेतलं आणि आम्हाला एवढाच चहा पुरेसा होतो दोघांना, थोडासाच लागतो आम्हाला. तर मी इथे गूळ फोडून घेतला होता. तर मी त्यातला जो निम्मा गूळ आहे ना तो व्यवस्थित असा थोडा फोडून घेतला आणि बाकीची जी ढेप आहे ती तशीच होती. तर मग ते ओलसर होतो गूळ, म्हणून म्हटलं जे मोठं आहे ते आपण एका कॅरीबॅगमध्ये काढून ठेवूयात आणि ज्याचे थोडे थोडे तुकडे झालेत ते एका बरणीत काढून घेऊयात, म्हणजे जो बाकीचा गूळ आहे ना तो व्यवस्थित राहील यासाठी. नाहीतर मग एकदा गूळ ओला झाला ना थोडा जरी की तो मग पूर्ण गुळाला पाणी सुटतं आणि ते फार चिकट होतं, जे की मला आवडत नाही. त्यामुळे मग मी हे जसं लागेल तसा फोडून गूळ वापरते. आणि हा जो बारीक केलेला गूळ होता ती एक बरणी आहे माझ्याकडे गुळाची, त्यात मी काढून घेतला. गेल्या वेळेस काय झालं होतं, मी गूळ पावडर आणली होती, पण तिचा एकदाही चहा व्यवस्थित झाला नाही. मी खूप प्रकारे करून पाहिला, आधी चहा करून मग त्यात दूध टाकलं म्हणजे कपात घेऊन, तरी तो फुटायचा. तर मला तेव्हा गुळाचा चहा पिताच आला नाही, नाही तर मी गेल्या महिन्यातच सुरुवात करणार होते, पण मग ह्या महिन्यापासून सुरुवात केली गुळाचा चहा प्यायला. ह्या गुळाने तरी अजिबात चहा फुटत नाही आहे, ते एक भारी वाटलं.
आणि म्हटलं थोडासा बदल, साखर कमी करता येईल यासाठी. आणि त्यानंतर हे जेव्हा आले तर हे मला बडबड करत होते की अरे तू इतक्या वेळा आदबली, एवढे केसांचं हे केलंस आणि नंतर हे का बांधून टाकलेस वरती. तर मलाही खरंच ते थोडंसं <laughs> विचित्र वाटलं की मी एवढ्या वेळ म्हणजे हात दुखेस्तोपर्यंत त्यांना स्ट्रेट केलं आणि नंतर बांधून टाकले. पण काय करणार, गरम खूप होतं. मी त्यांना तेच सांगत होते की अहो खूप गरम होतं आहे, त्यामुळं मी ते वरती बांधलं आहे. आणि त्यानंतर आम्ही संध्याकाळी तिघांनीही आवरून घेतलं. आणि जो माझ्या ड्रेसचा कलर होता तर या दोघांकडेही सेम, थोडाफार फरकाने सेम तशाच कलरचे कपडे होते. नवन्याचा हा फ्रॉक आहे जी तिच्या दुसऱ्या बड्डेला आणला होता आणि ही तिची शेवटचीच वेळ राहीन घालायला, कारण तिला आता तो परफेक्ट येतोय, परत बसेल असं मला वाटत नाही.
ठीक आहे.
बाबा लगेच नको कापू.
का ग?
सोडू का?
मम्मा तुला गिफ्ट काय?
कुठे आहे? तू दिलंच नाही मला.
मम्मा पप्पांना गिफ्ट कोणतं?
ऐक. <laughs>
आपण पप्पा पप्पा आपण मम्माला गिफ्ट कधी देणार?
मामा गिफ्ट घातलंय ना मम्माने.
पप्पा म्हणले हा ड्रेस गिफ्ट आहे.
नाही.
मग दुसरं असतं का?
चल
ये ना.
नाही का पण
ये ना. हा ठीक आहे, त्याला काय?
मी मी
फुकू?
हा. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
Mummy.
Happy birthday to you. ये.
We are dear we are mummy.
Dear म्हणली ग. कोण लायचं पहिले? मम्माला?
पप्पा खाऊ.
हे बघ, हा. हे का? हम्म.
जास्त ना खाऊ, याच्यावर पोट भरलं बरं मग.
तर मग आम्ही थोडंसं फोटो वगैरे क्लिक केले आणि मी सांगत होते की आम्ही तिघांनी सेम कलरचे ड्रेस घातले होते म्हणून. तर छान वाटतं मला असं ट्युनिंग करायला, तिघांचंही मस्त वाटतं. मी बऱ्याचशा वेळेस ट्राय करते, जेव्हा जेव्हा जमेल तिघांनाही सेम सेम कलरचे कपडे घालायला तेव्हा आम्ही घालतो. तर मग आम्ही सगळं घरी सेलिब्रेशन करून निघालो तर बाहेर जा जेवायला जायला. तर जवळच गेलो होतो, तर कारण आज सोमवार होता त्यामुळं नॉनव्हेज खायचं नव्हतं. तर म्हटलं ठीक आहे आपण थाळी खाऊयात. तर मग तिथे आलो, थोडा पाऊस येत होता तर मी पटकन आधी आले. मग यांनी गाडी वगैरे पार्क केली आणि मग हे दोघे येत होते. नवन्याला छत्री वगैरे घ्यायला फार आवडते, तर तिथं इथे हेच चालू होतं की माझ्याकडे द्या छत्री वगैरे असं. त्यानंतर आम्ही तिथे गेल्यावर हिचं लगेच ग्लाससोबत खेळायचं काम चालू झालं. तर आम्ही थाळी खाणार होतो, तर स्नेहभोज म्हणून आहे इथे जवळच, जे की यांना आवडतं, तिथे आम्ही आलो होतो.
त्यानंतर ही जी आमची थाळी आहे ती इथे मस्त अशी त्यांनी वाढली होती. बघूनच इतकं भारी वाटतं ना, मला फार छान वाटते असे जेव्हा थाळी वाढतात तेव्हा, आणि टेस्ट तर अप्रतिमच असते. तर मग आम्ही मस्त असं जेवण केलं आणि त्यानंतर घरी यायला निघालो. तर घरी येताना देखील पाऊस चालूच होता. गेल्या वर्षीही माझ्या बड्डेला भरपूर असा पाऊस होता आणि यावेळेसही. आणि गाडीत माझी नवन्याची ना थोडीशी मस्ती चालू होती. नवन्या असेल ना की अशीच मस्ती आमची चालू असते, तर ती काही काही फेस करत असते, बडबड तर तिची कंटिन्यू चालू असते.
आपला आभार. आलो का ग आपण घरी? कुठे गेलो होतो?
जेवण करायला होतं तिथे.
जेवण करायला. तर मस्त असं जेवण करून आलो. कसं होतं हो जेवण?
छान असं.
हा
छान.
मस्त होतं, मस्त.
मस्त होतं.
छान पण होतं.
हो छान पण होतं. तू काय खाल्लंस ग?
मी थोडंसं खाल्लं,
काय खाल्लं थोडूस?
पाणी पिलं भरपूर.
आणि पाणी पिलं भरपूर. तर जे आज सोमवार होता त्यामुळे तर नॉनव्हेज तर खाऊ शकत नव्हतो. मग हा नाही हा नाही चाललं होतं.
मम्माचा बर्थडे झाला, माझा बर्थडे येतो तुम्ही आमच्या बर्थडेला.
ती असं म्हणते मम्माचा बर्थडे झाला, आता माझा बर्थडे, तुम्ही येता का माझ्या बर्थडेला? तर मग चाललं होतं की काय करायचं, व्हेज खायचं की नॉनव्हेज खायचं, व्हेज खायचं की नॉनव्हेज खायचं. पण फायनली असं ठरलं की व्हेजच खाऊयात, सोमवार तर आहेच त्यामुळे. मग व्हेज खायचं आहे म्हटल्यावर मग थाळी म्हटलं बेस्ट पडते, कारण बऱ्याचशा गोष्टी एकसोबत खायला मिळतात, ट्राय करायला मिळतात त्यामुळे. आणि आम्ही आत्ता गेलो होतो स्नेहभोजला. इथे ही माझी तिसरी वेळ आहे आम्ही जायची. एकदा मला वाटतं गेल्या वर्षी एक जानेवारीला गेलो होतो, हो ना हो, एक जानेवारीला.
हम्म.
त्याच्यानंतर यांचा बर्थडे होता, तर बर्थडेला नव्हतं जमलं, पण पूर्ण फॅमिलीला घेऊन जायचं होतं यांना. तर मग ते यांचा बर्थडे झाल्यावर एक आठ दिवसाने मग आम्ही सगळे गेलो होतो. तर त्याच्यानंतर आत्ता म्हणजे वर्ष होऊन गेलं, त्याच्यानंतर आम्ही आत्ता गेलो. आणि सगळ्यात मेन म्हणजे की माझ्या गाडीला देखील आज एक वर्ष पूर्ण झाले. काय ते घाणेरडे, माझ्या गाडीला पण आज माझ्या गाडीचा पण बर्थडे होता,
त्याने केक कापला पण.
तिचा नाही केक कापला. तर यास माझ्या गाडीलाही आज एक वर्ष कंप्लीट झालेत. गाडीचा देखील आज माझा बर्थडे होता. गेल्या गाडी हॅपी बर्थडे मला का म्हणते मग?
हॅपी बर्थडे गाडी.
केस नको ओढू ना ग बाळा.
मम्मा माझी मम्मा, गुंडू गुंडू मम्मा, गप्पा बाजी बाप्पा.
लय लाड येतो, खूप लाड येतो है ना गधडी. आणि हो, गेल्या वर्षी जेव्हा ना बर्थडे होता ना माझा, तेव्हाही असा खूप प्रचंड पाऊस पडला होता. नवीन गाडी माझी झोप जवळपास पूर्ण म्हणजे अशी निम्मी पाण्यातून आणली होती यांनी घरी. तर तिचं जे पाण्याची जी टेस्ट असते ती पहिल्याच दिवशी आम्ही केली होती, हो की नाही हो?
हो.
तर
आणि कावणी केली नवीन गाडीवर.
नवीन आत्ता केली ग शिकावणी त्याच्यावर.
नवीन गाडी आता ती.
बर बर नवीनच आहे आमची गाडी. आणि ना आता त्या दिवशी आठ दिवस झाले तेव्हा कावणी शी केली गाडीवर. लागेल क्लिप, तसं नाही करू.
मामाने धुरी मला काम करू करू.
हा आणि अजून काय, हा आणि आजही प्रचंड असा पाऊस पडलेला आहे, पण आज आम्ही फोर व्हीलरमध्ये होतो त्याच्यामुळे काही जाणवलं नाही पावसामुळेच. आणि पाऊस,
इतकं पाऊस आला, भरपूर पाऊस, आणि पाऊस म्हणजे इतकं भिजलो, इतकं भिजलो, इतकं भिजलो, आम्हाला काही कळतच नव्हतं.
तू कधी भिजली ग पावसात? गाडीत होती ना, गाडी कशी काय भिजली तू?
तेव्हा छत्री काढली होती.
हा म्हणजे फक्त गाडी लावली, पार्क केली, तिथून जेवायला जाईपर्यंत म्हणजे त्या स्नेहभोजमध्ये जाईपर्यंत तेवढाच वेळ पावसात भिजली छत्री घेऊन. तर यावेळेसही बराचसा पाऊस होता, पण यावेळेस काही पाऊस एवढा वाटला नाही, कारण संध्याकाळनंतर आम्ही बाहेर पडलो होतो.
नाही.
आणि तर असा माझा बर्थडे गेलेला आहे. यावेळेस एवढं काही वाटलं नाही बर्थडेचं. दरवेळेस मी ना एक ते दीड महिना आधीपासून बर्थडेची वाट बघत असते, कारण मी तशी आहे की मला आवडतं बर्थडे वगैरे. सगळे म्हणतील, आता बऱ्याचशा जणांचं असं म्हणणं असतं की काय बर्थडे सेलिब्रेट करायचं आहे किंवा त्यात काय एवढं एक वर्ष आयुष्यातलं कमी झालं, पण तेच वर्ष आपण आनंदाने घालवलं, एवढं छान ते वर्ष आपल्याला घालवता आलं, यासाठी तरी ते दिवस आपण नक्कीच सेलिब्रेट करू शकतो. काय करते असं गंधासारखं?
तुझू.
तर हो, आणि यावेळेस मेन एवढं झालं नाही नाही का बड्डे बड्डे ते याच्यामुळे की गणपती बाप्पा येणार होते यावेळेस पहिल्यांदा माझ्याकडे, तर माझं सगळं लक्ष तिकडे होतं. त्यानंतर दहा दिवस बाप्पा घरी होते, त्यामुळं ते सगळं. आणि गणपती बाप्पा जेव्हा गेले त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या लक्षात आलं की अरे पुढच्या आठवड्यात माझा बर्थडे. ड्रेस देखील मी ना एक महिनाभर आधी किंवा पंधरा दिवस आधी तरी मी बर्थडेला ड्रेस वगैरे घेत असते, पण हा जो ड्रेस आहे ना आजचा, तो मी काल घेतलाय, काल दुपारी अक्षरशः, म्हणजे तोही मी घ्यायची तयारी केली नव्हती आणि आजचा प्लॅनही असा काही ठरला नव्हता. यांनी सुट्टी घेतली, मग म्हटलं ठीक आहे चला थोडंसं आपलं करूया, बाकी असं वेगळं काहीच नाही, कारण फिरायला जायला इथे जवळ असं कुठल्या गोष्टी नाही आहेत एवढ्या, त्यामुळे. तर असा होता आजचा माझा बर्थडे. आजचा छान असा दिवस मस्त गेला माझा बर्थडे आणि खरंच भारी गेला आजचा दिवस. तर आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.